नमस्कार प्रेक्षकांनो, तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील येणारे ट्विस्ट प्रेक्षकांना आवडताना दिसत आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी त्यांच्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर भुरळ पाडली आहे. ही मालिका एक अतिशय उत्कंठावर्धक वळणावर येऊन पोहोचलेली आहे आणि आता जयंतचं खरं रूप त्यांच्या त्याच्या संशयी स्वभाव जान्हवीसमोर आलेलाच आहे. तर मंडळी, झी मराठी वाहिनीने एक प्रोमो शेअर केला आहे, ज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की जयंत आणि जान्हवी घरी आलेली आहेत. नंतर जयंत हा श्रीनिवास यांना म्हणतो की व्यंकी हा तुमच्या घरातील सर्वात लाडका मुलगा आहे का? श्रीनिवास जयंतला सांगतात की मी व्यंकीला एका आश्रमातून आणलेला आहे. व्यंकी तिच्या तिच्या जन्मानंतर त्याच्या आईवडिलांचा मृत्यू झाला, त्यामुळे मी व्यंकीला घरी घेऊन आलो आहे. श्रीनिवास जयंतला सांगतात की मी जान्हवी आणि तुझ्या लग्नाच्या वेळी चौकशी करण्यासाठी त्याच आश्रमात गेलो होतो, तेव्हा मला कळालं की तूही त्याच आश्रमात वाढला आहेस. आणि श्रीनिवासने हे सांगितल्यानंतर जयंतला धक्काच बसतो. जयंत आणि व्यंकी हे मित्र होते आणि जयंतच्या मनात कुठेतरी एक भीती निर्माण होते की आता माझं सत्य जे आहे हे सर्वांसमोर येणार तर नाही ना, तेच आता जान्हवीला ते माझ्यापासून दूर करणार तर नाही ना, याची भीती जयंतच्या मनात येते. आता जयंतचा भूतकाळ हा खूपच भयानक असतो. जयंत हा लोकांना फसवून मोठा झालेला असतो. सुरुवातीला मालिका पाहताना असं सर्वांनाच वाटत होतं की जयंत हा हिरो आहे, पण तो हिरो नसून संशयी, विक्षिप्त, क्रूर स्वभावाचा खलनायक आहे. लक्ष्मी निवास ही मालिका कन्नड मालिका लक्ष्मी निवासचा रिमेक आहे. त्यामुळेच त्या मालिकेत जसं दाखवण्यात येणार आहे तसंच लक्ष्मी निवास या मालिकेत पुढील भागात दाखवण्यात येणार आहे. या मालिकेत जयंत विक्षिप्त, संशयी, मनमानी वृत्तीचा मनोरुग्ण दाखवण्यात आला आहे. जयंतचं पहिलं लग्नसुद्धा झालेलं असतं आणि तो त्याच्या पहिल्या बायकोचा खून करतो. जयंतची बायको तिच्या मित्राला भेटण्यासाठी जाते. हे पाहून जयंतला प्रचंड त्रास होतो आणि तो तिच्या मित्राचा खून करतो. जान्हवी जेव्हा आजारी पडते तेव्हा जयंत तिला डॉक्टरांकडे घेऊन जातो. डॉक्टर जान्हवीला हात लावून चेक करतात, तेव्हा ते पाहून त्याला प्रचंड राग येतो आणि तो त्या तो जान्हवीला घरी सोडून परत डॉक्टरांकडे येतो आणि त्यांचा खून करतो. जेव्हा जयंत आणि जान्हवी फिरायला जातात तेव्हा काही गुंड जान्हवीची छेड काढतात, तेव्हा ते जयंतला बिलकुल आवडत नाही.
तो प्रचंड चिडतो आणि जान्हवीला तो घरी घेऊन येतो. घरी आल्यानंतर जयंत जान्हवीला म्हणतो की देव त्यांना नक्कीच शिक्षा देणार. आणि त्याच रात्री जयंत रात्री उठतो व तिकडे जाऊन त्या गुंडांच्या अंगावर गाडी घालतो आणि सकाळी उठतो तेव्हा तो जान्हवीला म्हणतो की बघ देवाने कशी त्यांना शिक्षा दिली आहे. तेव्हा जयंत जान्हवीला म्हणतो की सांगितलं होतं ना की देव त्यांना शिक्षा देणार, बघ गुंडांचा अपघात झाला आहे आणि त्यात एकही गुंड वाचला नाही आहे. मग जान्हवी जयंतकडे आश्चर्याने पाहते आणि हे तुला सगळं कसं माहीत म्हणून ती जयंतला विचारते. तर जयंत म्हणतो की ही बातमी मी पेपरमध्ये वाचली आहे आणि तिथून जान्हवी निघून जाते आणि तो लगेच त्याच्या ऑफिसमधल्या माणसाला फोन करतो की अपघात झालेली गाडी बदलून टाका आणि मी ही गाडी वापरणार नाही आहे. त्यामुळे यावरून कळतंय की जयंतने त्या गुंडांना देखील खून केला आहे. अशा प्रकारे आता पुढे जयंतच्या मनात एक संभ्रम तयार होणार आहे की त्याचं सत्य कुटुंबासमोर आलं तर काय होईल, ते जान्हवीला माझ्यापासून दूर तर करणार नाही ना, असा संभ्रम त्याच्या मनात तयार होत आहे. तर अशा प्रकारे जयंत हा मानसिक रुग्ण तर आहेच. तर मंडळी, पुढील भागामध्ये असं पाहायला मिळतंय की जयंतचं खरं रूप कुटुंबियांसमोर येणार आहे. तेव्हा कुटुंबियांना जयंतचं सत्य समजलेलं असेल तेव्हा काय होईल हे बघणं रंजक ठरणार आहे. तर तुम्हाला मालिका आवडते का ते आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.